नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एका SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आत्तापर्यंत आपण 4 लेसन जे आहेत ते आपण पाहिलेले आहेत किंवा आत्तापर्यंत ह्या 4 लेसनवर आपले 4 व्हिडिओ झालेले आहेत, ज्यामध्ये आपण Remingtonमराठीचे लेसन सध्या पाहत आहोत. ओके, आजचा आहे लेसन नंबर 5. ओके, म्हणजे पाचवा व्हिडिओ आहे, ज्यामध्ये आपण जी सध्या मागच्या लेसनमध्ये आपण टॉप रो पाहिली होती, त्यामध्येच आपण टॉप रोमध्ये अजून 2 जे काही अक्षरं आहेत ती आपण पाहणार आहोत. ओके, पण त्या अगोदर मी तुम्हाला जो लेसन नंबर 4 आहे त्याची पुन्हा एकदा तुम्हाला मी रिव्हिजन करून देईल. ओके, हे मी सगळं काढून टाकलं जे अगोदर मी टाईप केलं होतं ते. लेसन नंबर 4 काय होता, सुरुवात आपण इथून केली होती, WERT आणि इकडनं ब्रॅकेट PO आणि I. Okay, तर मग आपण करूया काय होतं याच्यावर. पहिलं जे अक्षर आहे ते कोणतं होतं, सॉरी पुन्हा एकदा करूया आपण. पहिल्यांदा होता दुसरा उकार, नंतर म, त्यानंतर होतं त, त्यानंतर होतं टीवर येतो तुमचा ज आणि स्पेस दिला, ब्रॅकेटवर येतो ख, अर्धा ख, त्यानंतर च, त्यानंतर ओवर येतो व आणि आयवर येतं प. हे आपण असं केलं होतं. हा होता आपला लेसन नंबर 4. आता आपल्याला 2 अक्षरं जी आहेत ती आपल्याला ॲड करायची आहेत, म्हणजे वाय आणि you. Okay, index फिंगरने वाय आणि यू. तर मग मी एंटर करून खाली आली आणि मग आपण लेसन नंबर 5 करणार आहोत. पहिल्यांदा दुसरा उकार म, त आणि ज आणि मग एक अक्षर आपलं वाढणार ते म्हणजे ल आणि स्पेस, त्यानंतर अर्धा ख, च, व, प आणि पुन्हा एक अक्षर आपलं वाढणार आहे ते म्हणजे, सॉरी स्पेस नाही दिला, हां स्पेस आणि मग न. ओके, एंटर करून पुन्हा खाली येते आणि पुन्हा एकदा करून दाखवते. दुसरा उकार म, त, ज आणि ल. ओके, स्पेस, त्यानंतर अर्धा ख, स्पेस, च, नंतर व, प आणि न, स्पेस. ओके, हे अशा पद्धतीने आपली जी आहे ती टॉप रो मधले हे जे काही आहेत ते आपली 2 एक्स्ट्रा अक्षर झालेले. आता हे मी वर टाईप करून केले ना, तर मग आपण होम रोवर, जसं मी नेहमी म्हणते की होम रोवर राहिली पाहिजेत अक्षरं आणि मग टाईप करायचे, मग तसं करून दाखवते तुम्हाला की जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. ही बोट आपण अशी ठेवली, त्यानंतर हे इकडनं अशी. ओके, आणि मग आता एक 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 बोट आपल्याला फक्त वर शिफ्ट करायचे. ओके, तर मग मी केलं दुसरा उकार, स्पेस, त्यानंतर सॉरी त्यानंतर म स्पेस, त्यानंतर त स्पेस, त्यानंतर ल, सॉरी ज स्पेस आणि मग ल स्पेस, एकच बोटाने. हां, त्यानंतर सॉरी इकडचं नाही, आपल्याला वरचं करायचं आहे. ख स्पेस दिला, त्यानंतर च स्पेस दिला, त्यानंतर व स्पेस, याने इंडेक्स फिंगरनी 2, प स्पेस आणि न स्पेस. ओके, कळलं? अशा पद्धतीने मिडल रोवर तुमची बोटं ठेवून तुम्हाला टॉप रो सुद्धा करायची आहे. इथे जायचं नाहीये, इथूनच जे काय आहे ते हे असं असं तुम्हाला करायचं आहे. कळलं? आणि जसं लेसन देते तसं हे पुन्हा लेसन मी तुम्हाला दाखवते. हे 5व्या रोवर आहेत. हा लेसन आहे, हे त्याच्यासाठी लागणारे शब्द आणि हे त्याच्यासाठी लागणारे वाक्य. मी प्रत्येक PDFच्या शेवटी असं दिलेलं आहे की font साईज 24 करून प्रॅक्टिस करा, तुम्हाला जेवढी हवी तेवढी करू शकता लेसन टाईप करत असताना, पण वाक्य टाईप करत असताना तुम्हाला 24 ठेवायचे, म्हणजे जरा ते व्यवस्थित दिसेल. ओके, वाक्य किंवा शब्द टाईप करत असताना. आणि पुन्हा एकदा जर काही अडचण जर असेल तर मला कमेंट करा, मी तुमच्या कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि काही सजेशन असेल तर तेही सांगा तुम्ही मला. ओके, आणि व्हिडिओ जर आवडत जर असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.